बाळा, आज आपण एक मजेदार क्रिया करणार आहोत. कोणती क्रिया आई? तू तयार आहेस का? हो आई, मी तयार आहे. हे बघ, इथे काही लाल मणी आहेत आणि काही निळे मणी आहेत. तुला या मण्यांना गटांमध्ये वर्गीकृत करायचं आहे. एक गट लाल मण्यांचा आणि एक गट निळ्या मण्यांचा. हे बघ आई, हा गट लाल मण्यांचा आणि हा गट निळ्या मण्यांचा. खूप छान. आता लाल मण्यामध्ये किती मणी आहेत सांग बघू. 5 मणी आहेत आई. खूप छान. आता निळ्या मण्यामध्ये किती मणी आहेत सांग बघू. 8 मणी आहेत आई. खूप छान, खूप उत्तम काम केलंस. अशाने तुझं निरीक्षण आणि वर्गीकरण कौशल्य खूप चांगलं होईल. हो आई, मला खूप मज्जा आली.